मागच्या वेळेला सुद्धा कपाशी आणि सोयाबीनचे असे वाऱ्याने आणि पावसाने खूप नुकसान झाले होते. पण पंचनामे झाल्यानंतरही अजून शासनाची काही आम्हाला मदत मिळालेली नाही आहे. आणि आतासुद्धा कालच्या दिवशी संध्याकाळी पाऊस, वारा, गार आणि खूप खूप झालेली आहे. त्याच्यामुळे सर्वच नुकसान झालेलं आहे. केळी, हरभरा, काही लोकांनी गहू पेरलेले होते, हे सर्व जमीनदोस्त झालेलं आहे. केळीचे बागाच्या बागा उपटून पडलेले आहे. आणि रावेर असो, इकडे चोपडा असो का यावल असो, परिसरामध्ये सर्व तसंच झालेलं आहे. आणि जे नुकसान भरपाई जी मिळते, आता समजा आम्ही जे लोकांचं शेत केलेलं आहे आणि त्या आधी मिळत होते आम्हाला काही स्टॅम्प वगैरे भरून, ती आता शेतकऱ्याच्या नावावर जमा होते आणि काही शेतकरी मग ते या नुकसान झालेल्या शेतकऱ्याला देत नाही. त्याचीसुद्धा तरतूद सरकारने, नवीन सरकार आलेलं आहे आता, यांनी करावी अशी माझी अपेक्षा आहे की आता नवीन सरकार आलं आहे, हे आम्हाला काहीतरी शेतकऱ्यांना मदत करतील याची मी त्यांना जरा विनंती करतो.
आपलं नाव?
माझं नाव गिरीश डालू महाजन, भालोद तालुका यावल, जिल्हा जळगाव.
सर, रब्बी पिकांचं कसं आहे, आमचा मेन म्हणजे हरभरा आणि तूर आणि गहू याचं खूप प्रमाणात नुकसान झालेलं आहे. गारीमुळे हरभरा पीक जमिनीला लागलेलं आहे. घाट्यांचं म्हणजे घाटे कसे गळत आहे आता त्या पाण्यामुळे, आणि जे फुलोरा आहे तो तर जमिनीला लागून गेलेला आहे हरभरा, आणि तुरी पण जमिनीला लागलेला आहे आणि गहू पण पुरा सपाट झालेला आहे. आणि केळीचं तर भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आमची मागणी आहे की सरकारने आमच्या बांधावर येऊन पाहणी करावी, त्यानुसार आम्हाला नुकसान भरपाई द्यावी.
म्हणजे हरभरा सर्व पुरा जपून गेला, माती जमीनदोस्त झाला आहे बिलकुल माती समान. आणि कोरडा पण असं या गारीच्या याच्यामुळे सर्व असं तांबडा तांबडा पीठ हे झालं आहे, पांढरा पांढरा.
किती एकरमध्ये तुम्ही हरभरा?
हे समजा 1.5 एकर आहे.